Underarms मधून दुर्गंधी येणं, underarms मधून घामाचा घाणेरडा वास येणं किंवा underarms मध्ये पुरळ, फोड किंवा पुटकुळ्या येणं, हे सगळे त्रास तुम्हाला होतात का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण हे सगळे त्रास होऊ नयेत म्हणून आपल्या underarms ची म्हणजेच आपल्या काखेची नेमकी काळजी कशी घ्यावी हे आज आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण पाहूयात की underarms मध्ये जर काळपटपणा असेल, म्हणजे ज्याला आपण पिगमेंटेशन असं म्हणतो, तो त्रास असेल तर नेमकं काय करावं. आता underarms मध्ये जर तुमचा काळपटपणा असेल तर तुम्ही एक घरगुती पॅक तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मुलतानी माती घ्यायची आहे अर्धा चमचा, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आणि त्यामध्ये दही मिक्स करायचे किंवा गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या underarms वरती लावून घ्यायचं आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला तुमची काख धुवून टाकायची आहे. आता हा जो उपाय आहे ना तो अशा जणांवरती काम करेल ज्यांना खूप कमी प्रमाणात काळपटपणा आहे, असं काही मेजर नाही आहे. पण जर तुम्हाला खूपच जास्त काळपटपणा असेल तर घरगुती उपाय इतकासा काम नाही करणार. ऑफकोर्स तुम्ही जी दुसरी ट्रीटमेंट घेताय त्या ट्रीटमेंटला हा जो उपाय आहे तो नक्कीच सपोर्ट करेल किंवा ती जी प्रोसेस आहे काळपटपणा कमी होण्याची ती स्पीडअप करण्यासाठी नक्की मदत होईल, पण पूर्णपणे तो काळपटपणा घरगुती उपायाने जाणार नाही. मग आता नेमकं काय करायचं, तर तुम्ही काय करू शकता, ग्लायकॉलिक ॲसिड असलेलं टोनर वापरू शकता. ऑलरेडी मी एक रिव्ह्यू व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये मी ग्लायकॉलिक ॲसिडबद्दल सांगितलंय. अजून एक मी डिटेल्ड व्हिडिओसुद्धा करेन ग्लायकॉलिक ॲसिडवरती. सो मिनिमलिस्ट म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं 8% ग्लायकॉलिक ॲसिड टोनर आहे. ते टोनर तुम्ही आठवड्यातून 3दा तुमच्या underarms वरती लावू शकता. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला underarms तुमचे स्वच्छ करायचे आहेत आणि मग त्यानंतर कापसाच्या मदतीने किंवा कॉटन पॅडच्या मदतीने ते टोनर तुम्हाला तुमच्या underarms वरती लावून घ्यायचं आहे. रात्रभर हे टोनर्स तुम्हाला तसंच ठेवायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी अंघोळ करताना ते वॉश केलं जाईल. अशा पद्धतीने हे टोनर तुम्हाला वापरायचं आहे. तुम्हाला खूप लवकर याचा फरक जाणवेल, कारण ग्लायकॉलिक ॲसिड हे टॅन रिमूव्हलसाठी अगदी उत्तम असतं आणि ते खूप फास्ट काम करतं. त्यामुळे या टोनरचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. फक्त मेक शुअर करा की तुम्ही अगदी जास्त प्रमाणात टोनर वापरत नाही आहात, कारण ते जे इन्ग्रेडियंट आहे ते स्ट्रॉंग आहे. त्यामुळे आठवड्यातून 3दा वापरा टोनर, कमी प्रमाणात वापरा, तुम्हाला चांगला फायदा त्याचा नक्कीच होईल. आता टोनर वापरल्यासोबतच तुम्हाला तुमच्या underarms ला मॉइश्चराईजसुद्धा करायचं आहे, कारण आपण जेव्हा ग्लायकॉलिक ॲसिड वगैरे सारखे स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट्स वापरतो ना, तेव्हा आपले underarms जे आहेत ते ड्राय पडायला लागतात. त्यामुळे तुम्ही थोडंसं त्याला मॉइश्चराईजसुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्ही रेग्युलरली जे यूज करता ते कोणतंही मॉइश्चरायझर वापरू शकता किंवा बॉडी लोशनसुद्धा वापरू शकता. सो आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुमच्या underarms ला तुम्ही मॉइश्चराईज करू शकता रात्री झोपण्यापूर्वी. आता काखेत होणारा दुसरा जो त्रास आहे तो आहे दुर्गंधीचा. त्यामुळे तुमच्या घामाचा जर घाणेरडा वास येत असेल किंवा खूप जास्त तुम्हाला घामसुद्धा येत असेल तर तुम्ही काय करू शकता, बेन्झॉइल पेरॉक्साईड नावाचा एक इन्ग्रेडियंट आहे, ते इन्ग्रेडियंट तुम्ही वापरू शकता. घामाचा जो घाणेरडा वास असतो त्यासाठी हा जो पदार्थ आहे किंवा हे जे इन्ग्रेडियंट आहे ते अगदी उत्तम ठरतं.
पेरोबार नावाचा एक बेन्झॉइल पेरॉक्साईडचा साबण आहे, तो साबण तुम्ही अंघोळ करताना तुमच्या काखेत वापरू शकता किंवा बेन्झॉइल पेरॉक्साईडची एक क्रीमसुद्धा येते. दोन्हीचे फोटोज मी स्क्रीनवरती इन्सर्ट करेल. ती क्रीमसुद्धा तुम्ही आठवड्यातून 2दा किंवा 3दा तुमच्या काखेमध्ये लावू शकता. याने काखेची दुर्गंधी नक्की कमी होते आणि घाम तर येणारच, घाम ऑब्व्हियसली थांबणार नाही, पण घामाचा जो वास आहे तो वास येणार नाही. त्यामुळे पेरोबार सोप किंवा बेन्झॉइल पेरॉक्साईडची क्रीम तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. फक्त क्रीम वापरण्याआधी पॅच टेस्ट करा, ती क्रीम तुम्हाला सूट होतीये का ते बघा आणि मगच पुढे ती क्रीम वापरणं कंटिन्यू करा. आता काखेत होणारा जो तिसरा त्रास आहे तो आहे काखेमध्ये पुरळ येण्याचा. आता हा जो त्रास आहे तो सगळ्यांना होत नाही, पण बरेच जण या त्रासापासून सफर करत असतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा जर त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिले मी जे 2 उपाय सांगितले ना त्यापैकी एक उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे बेन्झॉइल पेरॉक्साईड सुद्धा काखेत जर पुरळ येत असतील तर त्यावरती काम करतं, ग्लायकॉलिक ॲसिड सुद्धा पुरळ आणि पुटकुळ्यांवरती काम करतं. त्यामुळे दोन्हीपैकी एक उपाय तुम्ही तुमच्या पुरळ किंवा पुटकुळ्यांसाठी नक्की करू शकता. तुम्हाला नक्की त्याचा रिझल्ट दिसून येईल. त्याचसोबत शेविंग किंवा वॅक्सिंग करताना काळजी घ्यावी लागते, कारण बऱ्याचदा शेविंग आणि वॅक्सिंग चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे सुद्धा काखेमध्ये पुरळ येण्याचा त्रास होतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टी काळजीपूर्वक करा. आणि मी जे रुटीन तुम्हाला आधी दिलंय ना डार्क अंडरआर्मसाठी किंवा घाणेरड्या वासासाठी, ते रुटीन तुम्ही जर तुमच्या काखेमध्ये पुरळ असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकता. दोन्हीपैकी एक रुटीन करू शकता, तुम्हाला नक्की त्याचा रिझल्ट दिसून येईल. अशा पद्धतीने काखेमध्ये काळपटपणा होणं किंवा काखेमध्ये पुरळ येणं किंवा काखेमधून घामाचा घाणेरडा वास येणं, हे सगळे जे त्रास असतात ते त्रास कमी करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणतं रुटीन फॉलो करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.